बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला शहराला आता यापुढे आठवड्यातून एकदाच पाणी पुरवठा होणार असल्याने आता येवल्यातील नागरिकांना पाणी संकट भेडसावणार आहे. पालखेड आवर्तनातून 4 मीटर पाण्याची मागणी नगरपालिकेने केली होती. मात्र 2च मीटर पाणी मिळाल्याने शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या साठवण तलावात कमी पाणीसाठा असून वाढत्या उष्णता यामुळे देखील पाण्याचे बाष्पीभवन होत आहे. त्यामुळे पुढील आवर्तन मिळेपर्यंत शिल्लक पाणीसाठा पुरावा याकरता शहराला 5 दिवसाआड पाणीपुरवठा करण्याचा निर्णय नगरपालिका प्रशासनाने घेतला आहे. 25 वर्षांपासून येवलेकरांच्या सेवेत doctor Khairnar smile care clinic, दातांचा दवाखाना. जागतिक दर्जाचे अत्याधुनिक ट्रीटमेंट सुविधा, अनुभवी तज्ज्ञ डॉक्टर्स तसेच SBK urban Nidhi company bank आणि स्माईल केअर क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने फक्त सभासदांसाठीच नियमित दंतरोग व मुखरोग मोफत तपासणी. ठिकाण ममता स्वीट शेजारी, विंचूर रोड, येवला. संपर्क डॉक्टर बाबासाहेब खैरनार.